प्रसिद्ध गायक सोनू निगमनं कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. कन्नडिगांच्या भावना दुखावल्यानं एफआयआर दाखल झालेला आहे. गुन्हे रद्द करण्यासाठी सोनू निगमनं हायकोर्टात धाव घेतली आहे. कन्नडी लोकांच्या भावना दुखावल्याप्रकरणी सोनू निगमवर एफआयआर दाखल झाला. दाखल केलेले गुन्हे रद्द करण्यासाठी सोनू निगमनं कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, कर्नाटक उच्च न्यायालयात सोनू निगमनं धाव घेतली आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, कर्नाटक उच्च न्यायालयाने मंगळवारी गायक सोनू निगम यांच्या याचिकेवर जी आहे सुनावणी 15 मे रोजी घेणार अशा पद्धतीने सांगितलेलं आहे आणि त्यानुसारच सोनू निगम यांनी एका कार्यक्रमाच्या मैफिलीमध्ये आक्षेपार्ह विधान केल्याची तक्रार जी आहे ती त्यांच्या विरोधात केली होती. कन्नड जे लोक आहेत त्यांच्या विरोधात जे आहे त्यांच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप जो आहे तो सोनू निगम यांच्यावर करण्यात आला होता आणि त्याचमुळे त्यांनी ही जी धाव जी आहे आता न्यायालयात घेतलेली आहे.
निश्चित शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे प्रसिद्ध गायक सोनू निगमनं कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली आहे.